8 महिने, तब्बल गेले 8 महिने sunita williams ही स्पेसमध्ये अडकून पडली आहे. अंतराळ मोहिमांचे किस्से आपण चवीने ऐकतो, पण या मोहिमेत सहभाग घेणं वाटतं तितकं सोपं नाहीये. सुनीताच्या या मोहिमेमुळं गेल्या अनेक महिन्यांपासून सगळीकडे चिंता व्यक्त केली जात होती. पण गेल्या 8 महिन्यांहून जास्त काळ अंतराळात अडकलेली नासाची अंतराळवीर sunita williams आता लवकरच परत येणार आहे. नासासारखी स्पेस एजन्सी असताना एखादी व्यक्ती स्पेसमध्ये कशी काय अडकू शकते हा प्रश्न सगळ्यांनाच पडलाय. पण या सगळ्या मिशनमध्ये काय गडबड झाली होती आणि आता सुनीताला परत कसं आणलं जाणार याबद्दल मी या व्हिडिओमधून तुम्हाला सविस्तर सांगतो. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात lagavbatti. 5 जून 2024 रोजी स्टारलायनर बोईंग नावाच्या स्पेसक्राफ्टमधून सुनीता आणि butch wilmore यांना बोईंग आणि नासाच्या संयुक्त फ्लाईट टेस्ट मिशनवर पाठवण्यात आलं होतं. यामध्ये सुनीता या स्पेसक्राफ्टची पायलट होती. ISSमध्ये म्हणजे इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये 8 दिवस राहिल्यानंतर दोघांनाही पृथ्वीवर परत यायचं होतं. पण स्पेसक्राफ्टमध्ये टेक्निकल फॉल्ट झाला आणि दोघंही तिथंच अडकून पडले. नासा आणि बोईंगनं स्टारलायनरचा प्रॉब्लेम समजून घेण्याचा प्रयत्न केला, पण यश मिळालं नाही. मग शेवटी सुनीता आणि बुच यांना ISSवर घेऊन जाणारं स्टारलायनर बोईंग हे 7 सप्टेंबरला परत आलं, पण हे दोघेही त्यात परत येऊ शकले नाहीत. 11 सप्टेंबर रोजी सुनीता आणि बुच यांनी जगातली पहिली अंतराळ पत्रकार परिषद घेतली. स्पेसमध्ये राहताना येणाऱ्या समस्या तिने यात जगाला सांगितल्या. स्टारलायनरला त्याच्या लॉन्चिंगपासूनच अनेक प्रॉब्लेम्स आले होते. याआधीही बऱ्याच वेळा त्याचं लॉन्चिंग फेल झालं होतं. लॉन्च झाल्यावर स्पेसक्राफ्टच्या कॅप्सूलमध्ये 5 वेळा हेलियमची गळती झाली होती. 5 थ्रस्टरने काम करणंही थांबवलं होतं. याशिवाय एक प्रॉपलेट व्हॉल्व पूर्णपणे बंद करता येत नव्हता. अंतराळातील टेक्निशियन आणि अमेरिकेतील ह्युस्टनमधले मिशन मॅनेजरही हे दुरुस्त करू शकले नाहीत. बोईंग स्टारलायनरच्या मदतीनं त्यांना पृथ्वीवर परत आणण्यासाठी बरेच प्रयत्न झाले. जवळपास सगळ्या शक्यता तपासल्या गेल्या, पण सगळे प्रयत्न फोल ठरले आणि 8 दिवसांचं मिशन 8 महिन्यांपेक्षाही जास्त लांबलं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की सुनीता इतके दिवस वर राहती तरी कशी? सध्या ती स्पेस स्टेशनवर राहतीये. तिथे 7 बेडरूम, 3 बाथरूम आणि भरपूर गोष्टींनी सुसज्ज असं वातावरण आहे. तिथे हे ॲस्ट्रॉनॉट्स वेगवेगळे प्रयोग करत राहतात, स्टेशनची देखभालही करतात आणि बॉडीसाठी ट्रेनिंगही घेतात. ISSवर पुरेसा पाणीसाठा आहे आणि काही दिवसांआधी त्यांना शिल्लक अन्नसाठाही पुरवण्यात आलाय. इथं राहणं थोडंसं टफ असतं, पण ॲस्ट्रॉनॉट हे या वातावरणासाठी ट्रेन केलेले असतात, त्यामुळे ते अशा परिस्थितींसाठी आधीच तयार असतात. यामुळे मेंटली आणि फिजिकली त्यांना जास्त याचा त्रास सहन करावा लागत नाही. शिवाय ते इतर लोकांच्या सतत संपर्कात असतात. पण आता sunita williams आणि butch wilmore यांना 19 मार्चपर्यंत पृथ्वीवर परत आणलं जाणार आहे. यासाठी इलॉन मस्क यांनी पुढाकार घेतलाय. यासाठी मिशन क्रू 10 राबवण्यात येणार आहे. मस्क यांच्या स्पेसएक्सच्या ड्रॅगन कॅप्सूलमधून हे दोघे परतणार आहेत. अमेरिकेचे नवे राष्ट्राध्यक्ष म्हणून कार्यभार स्वीकारताच डोनाल्ड ट्रम्प यांनी इलॉन मस्क यांना या दोघांनाही परत आणण्यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहन केलं होतं. त्यानुसार या मिशनमध्ये आता इलॉन मस्क यांच्या स्पेस एक्सनेही भाग घेतलाय.
पण स्पेस एक्सची ड्रॅगन कॅप्सूल ही काय भानगड आहे हे तुम्ही आधी जाणून घेतलं पाहिजे. कॅप्सूल म्हणजे यानाचा एक असा भाग ज्यात ॲस्ट्रॉनॉट बसून प्रवास करतात. हा भाग रॉकेटपासून वेगळाही केला जातो. ड्रॅगन हे नवीन कॅप्सूल आहे जे स्पेस एक्स कंपनीत डिझाईन केलंय. ते फाल्कन 9 या रॉकेटमधून स्पेसमध्ये सोडलं जाणार आहे. या कॅप्सूलची खासियत ही आहे की ते इतर कुठल्याही कॅप्सूलपेक्षा जास्त स्पेस असणार आहे. हे पहिलं कॅप्सूल आहे ज्यामध्ये 7 ॲस्ट्रॉनॉट एकत्र प्रवास करू शकतात. त्याची उंची अमेरिकेच्या मागच्या अपोलो कमांड मॉड्यूलपेक्षाही जास्त आहे. या कॅप्सूलमध्ये नॉब आणि बटनांची संख्या कमी आहे. त्याच्या जागी कॅप्सूलमध्ये टच स्क्रीनला जास्त प्राधान्य देण्यात आलंय. या 3 मोठ्या स्क्रीन आहेत ज्या पूर्णपणे टच स्क्रीनद्वारे चालवल्या जातात. तसंच या कॅप्सूलमध्ये ऑटोमॅटिक डॉक सिस्टम आहे जो कुठल्याही स्पेसक्राफ्टला डॉक केला जाऊ शकतो. या कॅप्सूलमधून 4 लोक वर जातील आणि इतर दोघांना खाली पाठवलं जाईल. 12 मार्चला क्रू 10 हे आणि ड्रॅगन कॅप्सूलसोबत लॉन्च होईल. स्पेस स्टेशनवर ॲनी मॅकलेन, निकोल एयर्स, ताकुया ओनिशी आणि रोस्कोस्मोस या चौघांना सोडून सुनीता आणि बुच यांना घेऊन ते परत येईल. butch wilmore सध्या या मिशनचे कमांडर आहेत. त्यांना आपला कार्यभार नवीन कमांडरकडे सोपवण्यासाठी 5 ते 7 दिवस तरी लागू शकतात. या दृष्टीनं पाहिल्यास ते 19 मार्चपर्यंत पृथ्वीवर परतणं अपेक्षित आहे. पण वाटतं तितकं हे प्रकरण सोपं नाहीये. पृथ्वीपासून 400 किलोमीटर अंतरावर स्पेस स्टेशन आहे, तर पृथ्वीपासून 100 किलोमीटर उंचीवर वातावरण आहे. वातावरणात प्रवेश केल्यावर पृथ्वीवर उतरायला साधारणतः 3 तास लागतात. स्पेस एक्सच्या ड्रॅगन कॅप्सूल क्रू 10चा हा प्रवास जास्त रिस्की असणार आहे, कारण कॅप्सूलचा स्पीड हा ताशी 28,000 किलोमीटर असेल. यामुळे हवेच्या घर्षणाने 1,500 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर निर्माण होईल. पृथ्वीच्या कक्षेत कॅप्सूल आल्यावर त्याचा स्पीड कमी होईल. सगळं काही व्यवस्थित पार पडलं तर कॅप्सूल पृथ्वीवर व्यवस्थित उतरेल, पण जर का काही गडबड झाली तर ही खूप मोठी रिस्क होऊ शकते. यामुळे आता सगळ्या जगाचं लक्ष या परतीच्या मोहिमेकडे असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.